आज आपण इथे ना मस्तपैकी चविष्ट अशी दुधी भोपळ्याची भाजी, तेही अगदी घरातील उपलब्ध साहित्यांमध्ये कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये ना ही दुधी भोपळ्याची आणि हरभरा डाळ घालून भाजी बनवता येते. खूप सोपी रेसिपी आहे आणि जेव्हा केव्हा तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा येत असेल ना त्यावेळेस ना अशी ही कमी साहित्यांमध्ये चविष्ट अशी दुधी भोपळ्याची भाजी बनवून बघा. तुम्हाला तर आवडेलच, पण घरातील सगळ्यांनाच ही दुधी भोपळ्याची भाजी खायला नक्कीच आवडेल. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल ना तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर दुधी भोपळ्याची हरभरा डाळ घालून भाजी कशी बनवायची ते आपण पाहूया. त्यासाठी मी इथे साधारणतः 1.5 कप भोपळा घेतलेला आहे. भोपळ्याचे वरचं साल मी स्क्रॅपरच्या साहाय्याने काढून घेतलेले आहे आणि त्याचे असे मोठे मोठे मी पीसेस करून घेतलेले आहे. सोबतच इथं मी घेतलेली आहे अर्धी वाटी हरभरा डाळ. ही हरभरा डाळ आहे ना मी आधी 1 तास भिजत ठेवली होती. भिजवून घ्यायची आहे आपल्याला इथे हरभरा डाळ. त्याचबरोबर इथं घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा कांदा, सोबतच इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये मी इथं घेतलेला आहे हिंग, हळद, धनेपूड, जिरं आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. ही नुसती तिखट मिरची पावडर आहे. तुम्हाला लाल मिरची पावडर नको असेल तर स्किप करू शकता. गोडा मसाला घाला आणि चवीपुरतं मीठ. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आजची ही दुधी भोपळ्याची भाजी ना आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी कुकर गॅसवर आधीच गरम करायला ठेवलेला होता. कुकर छान गरम झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यात 1 टेबलस्पून मी तेल ॲड केलेलं आहे. आता त्यात मी जिरं ॲड करणार आहे. जिरं इथे आपल्याला चांगलं तडतडून द्यायचं आहे. जिरं कच्चं नाही राहिलं पाहिजे. कच्चं राहिलं तर त्याचा कडवट स्मेल येतो. सो त्यामुळे जिरं चांगलं तडतडलं गेलं पाहिजे. त्यानंतर मी यात एक मध्यम आकाराचा कांदा जो बारीक चिरून घेतलेला होता तो ॲड केलेला आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. छान तो असा पचला गेला पाहिजे. कांदा चांगला पचल्यानंतर यात मी घालणार आहे हिंग आणि हळद. अगदी पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि 1 टीस्पून मी इथं हळद घेतलेली आहे. आता हे दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं आहे. हळदीचा कच्चा वास निघून गेला पाहिजे. त्यानंतर इथे मी घातलेला आहे धने पावडर. 1 टीस्पून धने पावडर मी ॲड केलेली आहे. त्याचबरोबर 1 टेबलस्पून मी इथं लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला जर लाल मिरची पावडर नको असेल तर जसं मी सुरुवातीला सांगितलं की तुम्ही इथं लाल मिरची पावडरऐवजी गोडा मसाल्याचाही वापर करू शकता. त्यामुळे सुद्धा दुधी भोपळ्याची भाजी खूप चविष्ट लागते. लाल मिरची पावडर चांगली मिक्स केल्यानंतर 2-3 मिनिटं चांगली परतल्यानंतर आहे ना मी यात ॲड करणार आहे टोमॅटो आणि हा टोमॅटो आहे ना आपल्याला छान मऊसूत शिजवून घ्यायचा आहे.
तर आता टोमॅटो जेव्हा ॲड करताना तेव्हा एक लक्षात ठेवायचं की टोमॅटो कापताना त्याच्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या, म्हणजे ही भाजी आंबट होणार नाही. कोणतीही भाजी बनवताना ना तुम्ही टोमॅटोच्या बिया काढून घ्या, भाजी अजिबात आंबट होणार नाही. आता हा टोमॅटो ना आपल्याला मऊसूद शिजवायचा आहे, त्यासाठी 10 मिनिटं मी असं झाकून ठेवून देणार आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो छान मऊसूद असा शिजलेला आहे. आता एक 2-3 मिनिटं आहे ना मी हे सगळं पुन्हा हलवून घेणार आहे. येस, तर तुम्ही बघू शकता मस्त असा हा मसाला रेडी झालेला आहे. आता या स्टेजला आहे ना मी इथं ॲड करणार आहे हरभरा डाळ, जी डाळ आपण भिजवून घेतलेली होती ना, येस, ती हरभरा डाळ मी ॲड करणार आहे. हरभरा डाळ सुद्धा मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर ज्या भोपळ्याच्या फोडी केल्या होत्या ना त्या फोडी मी ॲड करणार आहे आणि ह्या फोडी सुद्धा ना या मसाल्यांमध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. मसाला या फोडींना सगळ्या बाजूने छान लागला गेला पाहिजे, त्यामुळे एक 2-3 मिनिटं ना आपण हे छान असं परतून घेणार आहोत. आता हे चांगलं परतल्यानंतर सगळ्यात शेवटी मी इथं घालणार आहे चवीपुरतं मीठ. तर मीठ हे मी नेहमी सगळ्यात शेवटी घालते, कारण कधी-कधी आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही सुरुवातीला. तर सगळ्यात शेवटी घाला. जेव्हा आपण 2-3 मिनिटं परततो ना तेव्हा भाजीची क्वांटिटी थोडीशी कमी होते शिजल्यामुळे. सो त्यानंतर मीठ घाला म्हणजे अगदी परफेक्ट होतं. त्याच नंतर आहे ना मी इथे ना 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तर साजूक तूप हे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. पण असं साजूक तूप घातल्यामुळे ना ही दुधी भोपळ्याची भाजी खूपच चविष्ट लागते. त्यामुळे ना मी इथे 2 चमचे साजूक तूप ॲड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा आहे ना हे तूप सगळं छान मिक्स करून घेणार आहे. तर साधारणतः आहे ना एक 5-1 मिनिटं झालेली आहेत आणि आपण हे छान सगळं परतून घेतलेलं आहोत. आता यात आहे ना पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्हाला कशी क्वांटिटी हवी त्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करा. मी इथं 2 कप पाणी ॲड केलेलं आहे आणि सगळं छान मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर आहे ना कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि या कुकरच्या आपल्याला फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यांपेक्षा जास्त शिट्ट्या करू नका, नाहीतर भोपळ्याचा अगदी गाळच होईल. इथे 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर हा कुकर मी आता उघडून पाहणार आहे. येस, तुम्ही बघू शकता मस्त अशी ही भोपळ्याची भाजी रेडी झालेली आहे. आत्ता जर ही अशी दिसत असेल ना, तर जेव्हा तुम्ही सर्व करायला घेता ना तेव्हा ती अप्रतिम दिसते. आता आहे ना सगळ्यात शेवटी मी यात घालणार आहे भरपूर कोथिंबीर. इथे तुम्ही कसुरी मेथी सुद्धा घालू शकता, पण मी नाही घालत. कोथिंबीर घालूया. मस्त अशी ही भोपळ्याची साधी सोपी चविष्ट भाजी रेडी झालेली आहे. आता ती आपण सर्व करून घेऊया. तर आज ह्या दुधी भोपळ्याच्या भाजीबरोबर आहे ना मी इथं जिरा राईस केलेला आहे, ॲड नाही केलेला, जिरा राईस बनवलेला आहे खाण्यासाठी. सो तुम्ही ही दुधी भोपळ्याची अशी हरभरा डाळ घालून भाजी बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. अगदी झटपट होते, कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये. जेव्हा केव्हा तुम्हाला जेवायचा कंटाळा, म्हणजे जेवण बनवायचा कंटाळा आला असेल ना, जेवायचा कंटाळा काही कोणाला येत नाही, पण जेवण बनवण्याचा जेव्हा कंटाळा आला असेल, खूप जास्त काही खाण्याची इच्छा नसेल, तेव्हा तुम्ही हरभरा डाळ घालून दुधी भोपळ्याची भाजी आणि सोबतच आहे ना असं जिरा राईस ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा आहे ना अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.